नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे गटारी. आज अर्थातच आज आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस आहे आणि उद्यापासून होणार आहे तो श्रावण सुरू. तर मंडळी, काल शनिवार दुपारी 2:30च्या आसपासच अमावस्येला सुरुवात झाली आणि ती आज रविवारी 4:45 वाजता संपणार आहे. त्यामुळे आज गटारी आहे, तर आज आपल्याला सकाळीच गटारी साजरी करावी लागणार आहे दुपारपर्यंत, कारण संध्याकाळी होतो श्रावण सुरू. आणि बऱ्याच जणांनी काल साजरी केली आणि आज आम्ही साजरी करतो आहे. तर आता निघालो सत्यमच्या घरी, कारण आपण मागे बोकड बघायला गेलो होतो आदिवासी वाडीवरती, तर तो बोकड आणला आहे आणि आज आम्ही कापणार आहोत बोकड. तर निघालो आता खाली सत्यमच्या घरी बोकड कापायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा. तर मंडळी, कालपासून पावसाला पण जोरदार सुरुवात झाली. कालपासून जो पाऊस चालू आहे ना, ती संततधार पावसाची चालूच आहे कंटिन्यू. आता आलो रस्त्यावरती आणि आता आलोय ते सत्यमच्या घरी पोचतोच आहे. तयारी चालू केली यांनी. बघा, इकडे सागर, इकडे वरती चढलाय बघा माळ्यावर सत्यम. आणि आपलं बोकड बघा इथं. आणि इकडं आलं सागर. ते एवढी मोठी पिशवी घेऊन आला, एवढा नाही वाटा तुला? एवढूशा ह्याच्यासाठी एवढा मोठा पिशवी घेऊन आलाय वाट्यासाठी. काय रे सत्यम, पिशवी बघ एवढी मोठी घेऊन आलाय. मग जसं काय सगळ्या ह्यालाच द्यायचं आहे. आणि हे बघा सत्यमचं घर आहे. आत्ताच वर्षा 2 वर्षापूर्वी बांधले सत्यमने.
7 वाजल्यापासून अक्षय
मस्त घर आहे ना?
माणूस
बघा मंडळी, केवढं मोठं बोकड आहे ना
अक्षय, एक तंगडं कापून ठेवावं लागेल
आपल्यासाठी. काय बोलतो?
एक तंगडं कापून ठेवावं लागेल आपल्या तिघांचं.
मंडळी, आम्ही आलो बोकड कापायला आणि पावसाला बघा कसली जोरदार सुरुवात झाली एकदम. वारा येतो आहे, त्याचबरोबर पाऊस पण जोरात आहे. आणि इकडे आला भरत भाई बोकड कापायला.
झालं एवढं झालं कापून.
बोकड बघा कापून झालं इकडं. तर मांस कापायला घेतलं इकडं सगळ्यांनी.
आणि तिकडं हाडं आहेत सगळे, तिकडं सगळं मांस काढून घेतात. इकडे वजडी धुवून आणले. पाऊस बघा किती सुटला सकाळपासून. बघा तर मंडळी, आपला बोकड कापून झाला मस्त की. नरम वेगळं केलं, हाडं वेगळं केले, वजरी वेगळे केले, पाय वेगळे ठेवलेत. तर मंडळी आता सत्यम आणि भागादांनी घेतले ते वाटं लावायला. टोटल आम्ही 10 जणांमध्ये घेतलं होतं ना, तर आता 10 वाटे लावतात भागादा. सत्यम जे मोठे पीस आहेत ते बारीक करतोय आणि भागादांनी घेतलं वाटे लावायला. आता भागादांनी घेतलं आता हाडांचं मांस वाटं ठेवायला. आणि वाट्यासाठी बघा भागादांनी स्टीलचा डबा घेतला आहे.
10 बसतील ना?
वाट्यासाठी हेच घ्यायला लागतं, स्टीलचा डबा नाही तर मग बारकी प्लेट, त्याच्याने वाटे बरोबर बसतात एकदम, म्हणजे कोणाला कमी नाही कोणाला जास्त नाही,
नाही वर लय भरला.
कोणाला वाटायला नको की आम्हाला कमी आलं कोणाला नको आलं, म्हणून आपलं वाट्यासाठी आपलं हा डबा बरा पडतो.
हे कुणी ठेवलंय?
काय
राहू दे, टाक त्याच्यात.
टाक इकडे याच्यात टाकलं.
कमी जास्त कमी जास्त वाटतं हो. नीट भरा असा लेवल करून.
मी एवढं असं दाबून नाही मी
बाई बाई बस तिथं बाई.
आता वाटा करायला घेतला सत्यमनी, कारण सत्यम भागादांना बोलतो की तुम्ही कमी जास्त वाट्यावर टाकताय, त्यामुळे वाटा मोठा बारीक होतोय, म्हणून मग सत्यमने घेतलं आता करायला. सत्यमने घेतलं आहे नरम पीस सगळे मांसाचे. आता झालं, आता फक्त वजडी राहिले आणि पाय राहिलेत फक्त, की मग वाटं झाले. जवळपास 2-2.5 तास गेले आज. सकाळी आलो होतो आम्ही 7च्या आसपास आणि आता जवळपास 9:45 होत आले, तरी पण अजून आम्ही इथंच आहोत. होईल.
चार राहिले.
हा होय.
नाही तर काढून घे.
नंतर घेऊ नंतर काढू
राहायला येत तर घेऊ ना, तू कशाला घाबरतो?
कशा कमी आहे.
तर मंडळी, आमचे बघा वाटे करून झालेत आणि तरी अंदाजे 1.5-1.5 किलो मटण आम्हाला प्रत्येकाला पडलं आहे.
टाकलं त्याच्यात.
वाटा बघूनच समजतंय तसं. पिळा पिळायला लागेल तुला.
ते बघ राहिलं.
आणि आता सगळ्यांनी घेतले ते वाटा भरायला. बघा, सगळ्यांची घाई झाली वाटा भरायला, कारण टाईम भरपूर झाला आहे आणि 3-4 वाजायच्या आतमध्ये खायचं आहे सगळ्यांना. त्यामुळे बघा किती घाई झाली सगळ्यांची वाटा भरायला, कारण आता जवळपास वाजलेत 10:15. आता घरी जाऊन बनवायचं पण आहे. मंडळी, सकाळी 6:30 वाजता गेलो होतो बोकड कापायला आणि जवळपास 10 वाजले आम्हाला बोकड कापता कापता. त्याच्यानंतर मग वाटे बिटे केले आणि त्याच्यानंतर मग आलो घरी. आणि आता मस्तपैकी मम्मीने बनवलं आहे मटण बनवलं आहे, त्याचबरोबर कोंबडी वडे आणि भात आणि सलाड. चला तर मग आता जेवायला घेतो. तर मंडळी, आता वाजलं दुपारचं 1 आणि आपलं मटण रेडी झालं आहे. तर आता घेतोय जेवायला. तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते. हे बघा, इकडे आहेत आपले कोंबडी वडे, इकडे आहेत कोंबडी वडे आपले. इकडे आहे मस्त असं झणझणीत मटण, एकच बनवलं आहे. इकडे भात, इकडे सलाड आणि इकडे थोडा रस्सा राहिला आहे. तर मंडळी, या जेवायला. तर मंडळी, मस्त एकदम कोंबडी वडे बनवले होते मम्मीनी आणि मटण होतं. मटण मस्त एकदम झणझणीत झालं होतं. खाल्लं आहे मस्त की एकदम, कारण संध्याकाळी 4:45 वाजल्यापासून श्रावण महिना सुरू होतो आहे, त्यामुळं मस्त वाटलं एकदम जरा. तर तुमची गटारी कशी चालली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी हा आता व्हिडिओ इथंच थांबवत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.